ashutosh gowariker. Ashutosh हे बॉलिवूडमधले एक प्रयोगशील आणि यशस्वी दिग्दर्शक म्हणून ओळखले जातात. लगान, स्वदेश, पानिपत, जोधा अकबर, मोहनजोदाडो अशा हटके चित्रपटांचं दिग्दर्शन ashutosh gowariker यांनीच केलंय. दिग्दर्शन क्षेत्रात पाऊल टाकण्याअगोदर आशुतोषनं टीव्ही माध्यमातून अभिनेता म्हणून देखील काम केलं होतं. तर मूळचे कोल्हापूरचे असलेले आशुतोष त्यांच्या कुटुंबासोबत तेव्हा मुंबईत राहायचे. तर मुंबईच्याच मिठीबाई कॉलेजमधून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं होतं. तर याच कॉलेजमध्ये असताना त्यांनी भरपूर ॲक्टिव्हिटीज सुद्धा केल्या होत्या. तर कॉलेजमध्ये शिकत असतानाच आशुतोषची ओळख झाली ती सुनीता मुखर्जी यांच्यासोबत. सुनीता मुखर्जी आणि ashutosh gowariker यांची लव्ह स्टोरी सुद्धा अतिशय फिल्मी आहे. सुनीता ही प्रसिद्ध फिल्ममेकर आयान मुखर्जी याची सख्खी बहीण, तर अभिनेत्री काजोल आणि राणी मुखर्जी यांची चुलत बहीण आहे. शोमू मुखर्जी हे काजोलचे वडील, तर राम मुखर्जी हे राणी मुखर्जीचे वडील व डेब मुखर्जी हे आयान आणि सुनीता मुखर्जी यांचे वडील. आणि त्यामुळेच काजोल, राणी, सुनीता आणि आयान एकमेकांचे बहीण भाऊ लागतात. सुनीतानं देखील मिठीबाई कॉलेजमधूनच आपलं शिक्षण पूर्ण केलं. तर कॉलेजमध्ये शिकत असतानाच सुनीता मॉडेलिंग देखील करायची. यातूनच तिला मोठमोठ्या ब्रँड्ससाठी काम करण्याची संधी देखील मिळाली होती. तर यावेळीच आशुतोष आणि सुनीता यांच्यामध्ये प्रेमाचे सूर देखील जुळू लागले होते. दोघांचंही एकच क्षेत्र असल्यानं त्यांच्यात अधिक जवळीक वाढत गेली. याशिवाय कॉलेजमध्ये असताना आशुतोषनं खूप मोठे केस वाढवले होते. तर त्याच्या कुरळ्या आणि मोठ्या केसांमध्ये तो ग्रुपमधला सगळ्यात वेगळा मुलगा दिसायचा. तर याच दरम्यान आशुतोष सर्कस, इंद्रधनुष्य, कच्ची धूप या गाजलेल्या हिंदी मालिकांमध्ये देखील झळकला होता. अभिनेत्री उर्मिला मातोंडकर, करण जोहर, शाहरुख खान अशा नवोदित कलाकारांसोबत आशुतोषला देखील झळकण्याची चांगली संधी त्यावेळी मिळाली होती. चमत्कार या सिनेमात त्यांनी विरोधी भूमिका सुद्धा साकारली होती. आणि याच दरम्यान सुनीता आणि आशुतोष यांचं रिलेशनशिप सुद्धा रंगू लागलं होतं. काही महिन्यांच्या रिलेशनशिप नंतर दोघांनीही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली लग्न केलं. कोणार्क आणि विश्वांग अशी दोन मुलं त्यांना आहेत. लग्नानंतर सुनीतानं मॉडेलिंग क्षेत्रातून काढता पाय घेतला. तर त्यानंतर ती संसार आणि मुलं सांभाळू लागली. तर त्यातच तिचा वेळ जाऊ लागला. त्यानंतर सुनीतानं निर्मिती क्षेत्रात पाऊल टाकलं. ashutosh gowariker या प्रोडक्शन हाऊसमधून पानिपत, स्वदेश, जोधा अकबर असे बरेचसे चित्रपट त्यांनी निर्माण केले. आशुतोष आता एक बॉलिवूडमधील यशस्वी दिग्दर्शक म्हणून ओळखले जातात. तर सुनीतामुळेच मुखर्जी आणि गोवारीकर कुटुंबांचे अगदी चांगले संबंध देखील आहेत. तेव्हा ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली, तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.